नमस्कार मित्रो, येणारी नऊ हजार भरती अ, आचारसंहितेच्या अगोदर जी आर काढावा म्हणून बऱ्याच ठिकाणी अर्ज देणं चालू आहे. पण त्या नऊ हजारमध्ये आपल्या बँड बँड्समॅनच्या काही जागा जागा काढण्यासाठी पण आपण प्र- प्रयत्न केला पाहिजे. ज्या ज्या मु ज्या जे जे मुलं अ, मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांना जे अ, नऊ हजार भरती ए, आचारसंहितेच्या अगोदर काढा म्हणून निवेदन देत आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की त्यांनी त्याच्यामध्ये बँड्समॅनचा एक मुद्दा उपस्थित करा. आणि जे जे मुलं जे मुलं भरती करणार आहेत, बँड्समॅनची तयारी करणार आहेत, त्या मुलांनी आपल्या आपल्या जवळच्या जिल्हा मुख्यालयामध्ये जाऊन आपण तिथं एस पी साहेबांना बँड्समॅनच्या जागा काढा असं एक म- प- पत्र म्हणजे निवेदन द्यायचं आहे. कारण ह्या ह्या मागच्या भरतीमध्ये पण आता सतरा हजार या भरतीमध्ये पण बँड्समॅनच्या जागा काही ठिकाणी ब- रिक्त जागा गेलेल्या आहेत. आणि बँड्समॅनच्या जागा महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी रिक्त जागा आहेत, पण ते म- जागा म्हणजे भरून घेत नाही. त्याच्यामुळं आपण ते एस पी साहेबाच्या कानावर आप- घालणं आपलं काम आहे. आणि एस आर पी एफच्या पण जागा जवळपास अ, सात आठ वर्षाच्या पेक्षा जास्त झाली, एस आर पी एफची एक पण जागा भरून घेतली नाही. एस आर पी एफला पण अ, मुलांनी एस आर पी एफच्या गट क्रमांकला जाऊन तिथं जाऊन त्यांना जाऊन निवेदन द्या किंवा येणाऱ्या येणाऱ्या भरतीमध्ये एस आर पी एफच्या पण काही बँड्समॅनच्या जागा घ्या. कारण अ, काही मुलं असे आहेत जे ज्या मुलांची काही मु ज्या मुल मुलींची हाईट कमी आहे त्यांना बँड्समॅन हा एकच पर्याय आहे. त्याच्यामुळं अ, मागच्या वेळेस अ, ह्या भरती ह्या बँड्समॅनची झाली, पण ह्याच्या पहिले बँड्समॅनची भरती झाली नव्हती एक भरती. त्याच्यामुळं येणाऱ्या भरती काळामध्ये नाही गेलं तर उगं कुठं तर दोन तीन चार अशा जागा निघतात. कारण एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये उगं जर सात आठ जागा निघल्या तर कारण मुलांची पण स- बँड्समॅनची आता संख्या जा जास्त असल्यामुळं एक दोन जिल्ह्यामध्ये जो दोन कुठं दोन कुठं चार जर जागा निघल्या तर कॉम्पिटिशन फार होतो. त्याच्यामुळं हे आपलं आपलं जे बॅट्समॅन तयारी करणारे पोरं ह्यांना आपल्यालाच हे काम करावं लागणार आहे. तुम्ही जिथं जिथं असाल त्या ते जिल्हा मुख्यालयाला जावा, रिक्त जागा किती आहे ते भरून घ्या, असं एस पी साहेबाला पत्र द्या. तर तुम्हाला अ, पत्र कसं द्यायचं ह्याची काही माहिती असेल तर मला व्हॉट्सअपला माझ्या अ, वरी दिलेल्या मोबाईल नंबरवर मला मेसेज व्हॉट्सअपला एस एम एस करा. मी तुम्हाला अ, त्याची लिंक पाठवतो. ते म्हणजे प- परि पत्र म्हणजे निवेदन कसं द्यायचं त्याचा तुम्हाला फॉर्मेट पाठवतो. आणि.